नमस्कार मंडळी, तर आज पहा आम्ही इथे ठरवला आहे पावभाजीचा बेत. तर फ्लॉवर आणि बटाटा पाण्यात चिरून ठेवला आहे. गाजर, बीट, शिमला मिरची, हिरवे वाटाणे, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि कांदा, हिरवी मिरची, आलं, लसूण हे सर्व मी मिक्सरमध्ये इथे वाटण्यासाठी ठेवून दिलं आहे. आणि इकडे मी या सगळ्या ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या कुकरमध्ये शिजायला ठेवून देते आता. तर पहा, सगळ्या भाज्या मी एकत्र करून कुकरमध्ये ठेवते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर भाज्या शिजण्यासाठी ठेवल्या आणि इथे मी ह्या ग्राइंडरला कांदा खूप छान बारीक होतो, तर तिथे कांदा बारीक करून घेण्याचं चालू होतं. त्यानंतर गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलं, तेल टाकलं आहे, थोडीशी मोहरी टाकले आणि त्यानंतर हा बारीक करून घेतलेला कांदा टाकून घेते. तर कांदा खूपच छान असा बारीक झालेला होता आणि तो मी सगळा इथे टाकून घेतला आणि छान असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा मी परतून घेते. पाऊस खूप इकडे पडतोय, त्यामुळे सर्व मुलांनी मिळून पावभाजी पाहिजे, पावभाजी करूया असा हट्ट धरला होता. त्यामुळे मग आम्ही हा पावभाजीचा बेत केला होता. तर पहा, मी हे खाली म्हणजे माझ्या माहेरी आमच्या भाईकडे मी ही पावभाजी बनवत होते. तर इथे मी मसाले, हळद, गरम मसाला, लाल मसाला असं सर्व काही टाकून घेतलं आहे आणि ते छान परतून घेते. त्यानंतर मी इथे 2 ते 3 पॅकेट पावभाजी मसाल्याचे टाकून घेतला. त्यानंतर ज्या ग्राइंडरमध्ये मी कांदा बारीक केला ना, त्या ग्राइंडरमध्ये मी टोमॅटो देखील बारीक करून घेतला, तो टाकला आहे. त्यानंतर इथे थोडे मसाले वगैरे टाकले, सगळं परतून घेतलं. त्यानंतर मी थोडंसं बटर टाकलं आहे. त्यानंतर मिक्सरला जे मी वाटण लावून घेतलं होतं ते इथे टाकलं, ते पण छान तेलात परतून घेतलं आहे. तर असा खूप छान असा सुगंध पसरला होता पावभाजीचा. आणि कुकरमध्ये जी भाजी मी लावून घेतली होती तीसुद्धा मी स्मॅशरने बारीक करून घेतली. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि अशा प्रकारे आपली पावभाजी खूप छान अशी तयार झाली आहे. कोथिंबीर टाकली आहे आणि अशा प्रकारे पावभाजी तयार. तर आता मी इथे घेते पाव बटर लावून भाजून घेते, कारण सर्वांना भुका लागलेल्या होत्या. जसा पावभाजीचा सुगंध पसरला होता तसं त्यांच्या भुकांना देखील उधाण आलेला होता. तर त्यामुळे म्हटलं चला फटाफट पावभाजी खाऊन घ्या. तर अशा प्रकारे मग इथे मी बघा पावभाजीची डिश तयार केलेली आहे आणि सर्वांनी मिळून खायला घेतली आहे. पहा, इथे छोटी ऋतूसुद्धा एन्जॉय करते पावभाजी. तरी सर्व म्हणजे भावाची मुलं, बहिणीची मुलं अशी सर्व मिळून आम्ही एकत्र पावभाजीचा बेत केला होता. पावसाळ्यातून गरमागरम पावभाजी म्हणजे खूपच छान असं झालं आणि सर्व मुलांनी मिळून एन्जॉय केलं.